Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत माझे वर्गशिक्षक निबंध. माझ्या वर्गशिक्षकांचे नाव आहे जया सहस्रबुद्धे. त्या खूप चांगल्या आहेत. मी ह्याच वर्षी ह्या शाळेत प्रवेश घेतला, त्यामुळे नवीन शाळा कशी असेल याचे दडपण माझ्या मनावर आले होते. परंतु सहस्रबुद्धेबाईंचा हसरा चेहरा पहिल्याच दिवशी पाहिला आणि मनावरचे सगळं दडपण निघून गेलं. बाई खूप प्रेमळ आहेत. त्या सर्व विषय समरस होऊन शिकवतात. आम्हाला गृहपाठही खूप जास्त देत नाहीत. त्यांचे वर्गातील सर्व मुलांकडे चांगले लक्ष असते. कुणी जास्त दिवस शाळेत आले नाही तर त्यांना काळजी वाटते. आम्हाला त्या अभ्यासक्रमाबाहेरच्या कविता आणि गोष्टीही सांगतात. जी मुले कमी गुण मिळवतात त्यांच्याकडे त्या जास्त लक्ष देतात. त्या मुलांना काय कळत नाही हे समजवून घेतात आणि त्यांना ते पुन्हा पुन्हा समजावून सांगतात. शिस्त पाळावी, अक्षर चांगले काढावे, स्वच्छता पाळावी ह्या गोष्टी त्या आम्हाला शिकवतात. माझ्या चांगल्या अक्षराचे बाईंना खूप कौतुक वाटते. मला त्यांनी वर्गाचे मॉनिटर केले आहे. आमच्या वर्गाच्या हस्तलिखित मासिकांच्या तयारीसाठी आम्ही मुले बाईंच्या घरी गेलो होतो. बाईंचे घरही नीटनेटके आहे. बाईंचा मला आधार वाटतो. शाळा सोडल्यावरही मी बाईंना कधीही विसरणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.